नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांनी गांडूळ खत कशा पद्धतीने तयार केलं. आपण जाणून घेणार आहोत उमरा येथील सदन कास्तकार मकरंद गुरुनाथ गिरे यांच्याकडून आपण हे गांडूळ खत कशा पद्धतीने तयार केलं ते आपण पाहणार आहोत. मकरंद सर, सांगा आपण थोडक्यात हे कसं कसं केलं.
सर, हे डॉलर हरभऱ्याचं नुसतं कांडर आहे, नुसतं हे कांडर खळ्यावर जमा केलेलं आहे हे, आणि याच्यावर डिकम्पोजर आणि ई एम सोल्युशन दिलं आणि गांडूळ सोडले सर.
हां,
हे झालं आता खत.
डिकम्पोजर काय काय सोडलं म्हणलं याला?
डिकम्पोजर आणि E M solution.
E M solution किती किती टाकलं एवढ्याला?
या तीन किलो गुळाचं, एका किलो गुळाचं ई एम सोल्युशन आहे, दोन किलो गुळाचं डी हे डिकम्पोजर आहे.
हां,
त्याच्यावर पतलं पतलं टाकलं, पाणी दिलं आणि गांडूळ सोडले.
गांडूळ सोडले का याच्यामध्ये?
हो, आणि हे सावली आहे.
आता हे, हे सावलीखाली ठेवलेलं आहे.
हो, हे
आता हे बारीक पत्तीवाणी दिसत आहे. आपण पाहता किती छान झालं.
हे
मोठ्या मोठ्या गांढरा याच्यापासून तयार केलं होतं, ते एकदम बारीक झालेलं आहे.
याच्यात शेणाचा हेच नाही समजा, वरूनच फक्त स्लरी टाकली होती बस, हे काहीच नाही याच्यात.
हां, हम्म. आता आपण पाहू शकतो याच्यात काही गांडूळं खाली असतील.
अरे अजून पंधरा दिवसात खतम. दाखवू का गांडूळ? हे
आपण याच्यातले गांडूळं काही जिवंत असतील, आपण ते गांडूळं पाहणार आहोत.
हे गांडूळ भक्कम आहे ना भाऊ. हे काय हे हे हे
अशा पद्धतीने गांडूळ आपल्याला दिसत आहेत.
हे हे बारके
असे भरपूर यामध्ये गांडूळ खत गांडूळ तयार झालेले आहे जास्तीचे, आणि खतसुद्धा तयार झालेलं आहे
हे बाय हे बाय हे बाय प्रसाद, हे बाय हे बाय हे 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 भरपूर आहे खूप.
आणि खत एकदम चांगल्या पद्धतीनं तयार झालेलं आहे.
हे तयार केलेलं आहे.
आणखी काही या शेतकऱ्याने दुसरं पण तयार करून ठेवलेलं आहे, आपण ते पाहणार आहोत. यांनी हे पोते भरून ठेवलेले आहे
हे
गांडूळ खताचे. हे एकदम पत्तीवाणी खत तयार करून ठेवलं त्यांनी. आता हे वापरायचं कसं थोडक्यात सांगा आमच्या शेतकरी मित्रांना.
होत्या व्हिडिओ हे सरळ मी सरळ सरळ रानामध्ये दोन, आता हे दोन सव्वा दोन एकरची पट्टी आहे, याच्यामध्ये शिपून टाकतो. पाणी पाणी पडल्यावर वाहूनी चांगले झड झाल्यावर हे सगळं शिपून टाकणार,
वावणी पाणी पडल्यानंतर हां, रान चांगलं ओलं असल्यावर हे रानामध्ये आपल्याला शिपून टाकायचं आहे.
शिपून टाकणार.
एकरी किती पोते शिपायले तुम्ही?
हे जवळपास चाळीस चुंबडे झालेले आहे सर, असे साठ साठ किलोचे.
चाळीस चुमडे म्हणजे तुम्हाला आता हे एकरी किती क्विंटल समजा तुम्ही टाकणार आहात?
हे जवळपास वीस म्हणजे किती व्हायला ते वीस शिपणार, वीस क्विंटल
एक हां एकरी किती शिपायले म्हणले हे? एकरी वीस क्विंटल तुम्ही हे शिपणार आहे.
शिपणार.
त्यामुळे तुम्हाला रासायनिक खतं वापरायची गरज पडणार नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही हे ऑर्गॅनिक शेती करता म्हणायला हरकत नाही.
काहीच आवश्यकता नाही, मला गरजच नाही सर. ऑर्गेनिक. आणि हे ह्युमिक ऍसिड साठी गौऱ्या,
आणि त्यांनी आता हे काय गौऱ्या कशासाठी केल्या तुम्ही?
Humic acid, humic acid
Humic acid तयार करता. याच्यातून कशा पद्धतीने ह्युमिक ॲसिड तयार करता तुम्ही थोडक्यात सांगा आमच्या शेतकरी मित्रांना.
याला लागते, याला लागते गूळ.
हां, गुळ किती आणि कसं पद्धतीने तयार करायचं?
पाचशे लिटर टाकी, जवळपास साठ गौऱ्या घ्यायच्या, साठ गौऱ्या, त्याच्यामध्ये आपलं ई एम सोल्युशन टाकायचं, गूळ टाकायचं आणि दही टाकायचं.
हां, पाचशे लिटर टाकीमध्ये साठ गौऱ्या. दही किती टाकायचं आणि गुळ किती?
दही एक लिटर पुरेसं झालं. गूळ पाचशे लिटरला पाच किलो, पाच किलो गूळ,
पाचशे लिटर पाण्याला पाच किलो गुळ आणि ई एम सोल्युशन पाच पुरतं थोडंसं
जवळपास दोन लिटर टाकलं तरी बस झालं.
दोन लिटर टाकायचं त्याच्यामध्ये. मग ते तयार काय तयार काय ह्युमिक ॲसिड तयार व्हायला.
Humic acid.
मग ह्युमिक ॲसिड कशा पद्धतीने फवारायचं की काय जमिनीतून टाकायचं?
हा, फवारायचं, ड्रिचिंग देऊ शकता, नो प्रॉब्लेम.
ड्रेचिंगने किंवा फवारणीनुसार आपण ते देऊ शकता.
देऊ शकता, नो प्रॉब्लेम.
ठीक आहे गिरे सर, आपण आमच्या शेतकरी मित्रांना खूप छान माहिती दिली.
आणि हे अजून
आणखी यातून यांनी एक
हे गांडूळ खत प्लस हे शेण खाणाऱ्या अळीच्या लेंड्या बनवलेल्या आहे सर.
आता हे लेंड्या पण तुम्ही खत म्हणून वापर वापरता.
हो, वापरणार. हे मिक्स केलं गांडूळ खतामध्ये, याला चाळलं चाळलंच नाही मी.
हं.
हे मिक्स केले आणि याच्यात मिक्स केले, हे शिपणार आता हे
हे सुद्धा आपण तुम्ही जमिनीमध्ये शिपून आपल्या जमिनीची सुपीकता वाढवणार.
सुपीकताच वाढवणार.
ठीक आहे सर, आपण छान माहिती दिली.